की आमच्या आरक्षणाच्या पोरं मोठे होणार आहेत, आम्ही तुम्हाला मतदान करतोय आणि तुम्ही नेते विरोध करायला त्याला मराठवाड्यात येऊन बघून घेऊ म्हणता आमच्या जरांगे पाटलाला, म्हणजे तुम्ही सुपारी घेतली सरळ सरळ. कारण राणे साहेब बोलले त्यावेळेस मी त्यांना बोलायला पाहिजे होतं, मग बोलायला पाहिजे होतं. तुम्ही अचानक बोलले म्हणजे याचा अर्थ होतो तुम्ही सुद्धा अभियानात सहभागी झाले. आणि सगळ्याच पाठपुराला मराठा खंबीर हो, आम्ही नाही मोजित कोणाला.
आजची परिस्थिती पाहता मराठा आरक्षण मिळण्यासाठी कोण अडथळा निर्माण करतो आत्ताची स्थिती?
आता राज्य सरकारच करतंय.
ना ना ती ती
नाही नाव ती एकोणतीसला घेतो ना, आताच घेतल्यावर मग सगळा पचका करता मग.
दादा, अनेक ठिकाणी व्हॅलिडिटीचे प्रस्ताव आहेत, ते नाकारले जात आहेत, जाणीवपूर्वक अडथळे निर्माण केले जातात किंवा काही प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात आणि प्रमाणपत्र वाटप ही काही जिल्ह्यांमध्ये किंवा शोध मोहिमेची जी नोंदी आहेत त्याही ठिकाणी ती मोहीम थंडावलेली आहे.
मला असं वाटतं की हे सरकारचंच षडयंत्र आहे, अभियानाचाच भाग आहे हे. कारण हे दोन महिने होऊन गेलेत की नोंदी शोधणं बंद आहे. वंशावळ समिती नुसती गठीत केली म्हणजे तिची एकतीस तारखेला मुदत संपली होती, पुन्हा ती तिला मुदत दिली पण ती काम नाही केली, तिला अंमलबजावणी दिली नाही वाटतं, किंवा तिला काम करायला सांगितलं. वंशावळ समितीमुळे तिथंही गोळ व्हायला लागले. व्हॅलिडिटीला सुद्धा अधिकारी जाणून बुजून अडचणी आणायला लागले, जाणून बुजून हे, कारण पोराच्या आता ॲडमिशन आहेत, काहीचे ग्राउंड झालेत, काहींना नोकरीमध्ये द्यायचं आहे, जाणून बुजून दिलं जात नाही. ए सी बी सीचं व्हॅलिडिटी सहा महिने मुदत केली. आम्ही त्यांना सांगितलं होतं कुणबीची पण करा, की जाणून बुजून कुणबीची केली नाही म्हणजे याच्या मागं डाव. आम्ही त्यांना हेही सांगितलं होतं की दहा टक्के आम्हाला मान्यच नाही आहे, तुम्ही बळच लादू नका, ई डब्ल्यू एस रद्द होईल. त्यांनी ई डब्ल्यू एस रद्द केलं, ए सी बी सीचा फायदा नाही, म्हणजे चारही बाजूने त्यांनी मराठ्यांचंच वाटोळं केलं. हे जाणून बुजून षडयंत्र आहे. माझं आज आपल्या तुळजापूर नगरीतून सरकारलाही सांगणं आहे आणि विशेष करून शंभूराजे साहेबांना सांगणं आहे की व्हॅलिडिटी ह्या थांबवल्या, नोंदी शोधणं थांबवलंय, तुम्ही याच्यावरती तातडीनं लक्ष द्या. ई डब्ल्यूचा ऑप्शन खुला ठेवा, कुणबीच्या प्रमाणपत्रात सुद्धा सहा महिन्याची व्हॅलिडिटी करा आणि शिंदे समितीला मुदतवाढ दिली, रेकॉर्ड शोधायला सुरुवात करा. आता आचारसंहितेत परत दोन महिने जाणार, तुम्ही पुन्हा म्हणणार की अधिकारी कामात गुंतले होते. हे सगळे जे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आहेत, ई डब्ल्यू एसमधल्या विद्यार्थ्यांचे आहेत, ए सी बी सीच्या विद्यार्थ्यांचे आहेत, मुलीला मोफत शिक्षण केलंय त्या मुलींचं ही घेतलं जात आहे. ते कुठं रे फाईल द्या, मीडियाला जाहिरात दाखवतो. पुण्याचं एक कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये सग सर्रास मुलीकडून पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये घेतले सर्रास. मोफत केलं ना तुम्ही, मोफत केलं ना. घरी इकडे दे योगा योगाने. अरे हे नाही रे बाबा, सरपंचाकडे दिलेलं. चला राहू दे. मी काय नाही सोलापूरमध्ये दाखवतो, काय अडचण नाही. मुलीला मोफत शिक्षण दिलं म्हणते, मग मुलीला मोफत शिक्षण दिलं तर पैसे घेतले कसे? पंच्याऐंशी हजार रुपये, पासष्ट हजार रुपये फीस कशाची? मोफत केलंय ना तुम्ही मुलींना शिक्षण सगळ्या जाती धर्माच्या. म्हणजे हे सगळे डाव आहेत, हे नुसतं बनवा बनवी, हे आम्ही दिलं ते आम्ही दिलं, देत काहीच नाहीत. आणि परत त्यांच्याकडून असा प्रश्न येतो समोरून, आम्ही इतकं देत असताना आमच्याविषयीच नेरेटिव्ह जातो. तुम्ही अंमलबजावणीच करत नाहीत. सगळ्या सोयरीची अंमलबजावणीच केली नसते, तुम्ही अधिसूचना काढली, म्हणजे ही तुमचा दोष. तुम्ही लोकांच्या माथ्यावर मारू नका. दहा टक्के न मागणारं आरक्षण ई सी बी सीचं तुम्ही दिलं, ई डब्ल्यू एस रद्द केलं, हे पाप सुद्धा तुमचंच आहे. तुम्ही ते आमच्यावर नका मोडू, आमच्यावर लुटी देत काही काही की आंदोलन सुरू झालं म्हणून दहा टक्के दिलं म्हणून आम्हाला ई डब्ल्यू एस रद्द करायला लागलं. तुम्हाला दहा टक्के कोणी मागितलं? आणि मराठ्यांना उत्तर मिळालेलं आहे. कोणचं उत्तर मिळालंय? दहा टक्के आरक्षण घेतलं त्यावेळेस असं वाटलं होतं की महाराष्ट्रात मराठा गुलाल उधळला, की तेरा टक्के आरक्षण दिलं होतं त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधळला तर भाजपला एकशे सहा आमदारं दिली होती. ही डाव होता त्यांचा यामागे. मराठ्यांनी यावेळेस गुलालच नाही उधळला, त्यांच्याच आमदारांनी त्यांच्या टकोरावर गुलाल टाकला एकामेकाच्या, मराठ्यांनी उधळलाच नाही तो गुलाल. म्हणून ही ही परिस्थिती त्यांच्या हाताने त्यांनी केली, आम्ही नाही. आणि ई डब्ल्यू एस पण त्यांनीच रद्द केलं. आम्ही केलं का? केंद्रात माझं सरकार आहे का? का गोरगरीब जनतेच आहे का म्हणून आम्ही रद्द केलं? तुम्हीच रद्द केलं ते. म्हणजे मराठी तुम्ही दोन्ही कुणबे मारले, ई डब्ल्यू एस मध्ये पण मारले आणि एस सी बी सी मध्ये पण मारले, आणि कुणबीचे प्रमाणपत्राचे व्हॅलिडिटी तुम्ही होऊन देत नाहीत. ही रोष प्रचंड उसळलाय. आता किती भाजपाच्या टोळ्या यांनी अभियानाच्या माध्यमातून माझ्या विरोधात घातल्या. छगन भुजबळची एक वेगळी टोळी, ती वेगळे जमितो. ही आता मावशी ती नवीन आलेली कुठली काय माहिती, त्यांनी वेगळी टोळी सुरू केली दरेकरचा याचं ऐकून त्या फडणवीस साहेबांचं. आता ही चौथी एक टोळी आली मराठवाड्यात यायला लागली. अशा टोळ्याच लयच भाऊ, मग आता ध्यानातच येणार की ते डाकून माकून एक आला आता नवीनच आता ते ते दहीहंडी, हे असले कसले माकडे उठले तर कुंकडे चलत त्यांना कळणार मराठीच नाही लागलं काय होते. हे सोपडा साफ करते त्या देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचा. खरं सांगतो मी तुम्हाला, भाजपमधल्या मराठ्याची एवढी खतखत आहे सामान्यात, त्यांना असं वाटतं आपण याला आमदार केला ना, आपल्या लेकराचं आरक्षण आहे ना, यांनी मोठं व्हावं, याने आमदार व्हावं, मंत्री व्हावं, पण आमच्या आरक्षणाला विरोध करू नये. मग तुला यासाठी मतदान केलं का आम्ही? माझं लेकरू तुझ्यामुळं मोठं होणार नाही त्या नेत्यामुळे, हे मराठ्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे भाजपचा मराठा सुद्धा आता खवळलाय. आणि का खवळू नये त्यांनी? खानदानी मराठा असला ना तर स्वतःच्या पोराच्या बाजूनं आणि जातीच्या बाजूनं बोलत. की बघा हे आलं इथे ई डब्ल्यू एच बघा कसा एस सी बी सीचं आरक्षण अभियांत्रिकीमध्ये केलं त्यांनी, महाविद्यालयात सरकार त्यांनी सगळं गायब करून टाकले. महाविद्यालयाचे प्राचार्य हे राज्य सरकारचे क्लास वन अधिकारी आहेत, त्यांनी जी आर माहिती नाही का त्यांना? हा असा प्रश्न विचारलाय आपल्या पोरांनी. आता हे तुम्हालाच देऊन टाकतो मी. बघा इथं कसा कसा कार्यक्रम, ऑप्शनच नाही ई सी बी सीचा, एस बी सीचा आहे, ई बी सीचा आहे, ई डब्ल्यूचा आहे. हे बघा इथं गर्लमध्ये ई बी सी आहे, ई डब्ल्यू सी आहे नाहीच, एस सी एस टी आहे.
V J A, N T A, O B C A, S B C, S C B C कुठे आहे? कशाला आरक्षण दिलं? कशाला ई डब्ल्यू एस रद्द केलं? मी केलं का ई डब्ल्यू एस रद्द? हे मराठ्यांचं वाटोळं करायला सरकार आलं, हे मराठ्यांनी समजून घ्या. यांनी नवीन डाव सुरू केलेत फक्त मराठ्यांशी खोटं बोलायचं. मराठ्यांनी दहा टक्के आरक्षण मागितलेलं नाही, मराठ्यांनी ओबीसीतून आरक्षण मागितलेलं. हे यांचे डाव आहे, याच्यात सगळं आहे. हे मला मला वाटतं त्या धाराशिवच्या कुणी दिलं, मला वकिलांनी दिलं ना ते. आता चालता चालता हे दुसरा आता मुलीच्या मोफत शिक्षणाचा, हा ए सी बी सीच दाखवलं तुम्हाला, हे ऑप्शनच नाही. आता हे मोफत मुलींचं बघा कसा कार्यक्रम लावला याने, संतोष सरनी दिलंय वाटतंय. हे बघा फीसच्या बाबा सदुसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस टोटल फीस. बघा मोफत शिक्षण. चंद्रकांत दादा ते म्हणतात मला काय चौथीपासून उच्च शिक्षणापर्यंत मोफत केलं. हे बघा चंद्रकांत दादाचा प्रताप बघतो एकीकडे, बोलतो एकीकडे. बघ बाबा भाऊ बघ हे काय काय दिलंय दादा. ह्या दादाने नुसतं जू खांद्यावर घेतलंय भाजपचं, बाकीचं काही दिसाना दादाला. शिवळा मोड्याला जू खांद्यावर घेतलं, नुसता रेळ होतो इकडून तिकडून तिकडून इकडं.
दादा, काही सत्ताधारी असेल किंवा विरोधी पक्षातले काही आमदार आहेत जे की आपल्या चळवळीमध्ये सहभागी आणि उमेदवार होण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना स्थान मिळेल,
विशेषतः भाजप विशेषतः भाजपचे आपण आता उल्लेख केला की.
मग ते भाजप सोडून तुमच्याकडे आले तर त्यांना स्थान मिळेल.
लय मोठे राव सगळ्यात पक्षाचे ते. माझे आमदार तर लय खवळून उठले, त्यांना कुठं संधी भेटत नाही, ते मला मला धरलं त्यांनी. माझ्याकडेच मारण्याचे, माझ्या शेजारी दीडशे उमेदवार. आता त्यांचा पण ते ते असं म्हणतात बुवा एवढे बार होऊन द्या, लागला नंबर तर लागला, नाही तर आम्ही बघत होतो.
सामावून घेणार.
कारण त्यांच्यात काय झालंय, त्यांच्यात झाले एका पक्षाचे दोन दोन सहा आहेत आता, इकडे तीन आणि इकडे तीन, सहा बैली नांगर चालायचा पहिले आमच्याकडे बघा खेड्यात. आता त्यांना एकच द्यायचा आहे, याला एक आणि त्याला एक दोन, बाकीचे चारने काय करायचं, ते येतात माझ्याकडे. आता मला राजकारणातलं गणित कळा ना, पण ते शिकित येत मला. आणि मग तसंच असतंय, तसंच असतंय. मग ते म्हणतात मग आम्ही चौघांना करायचं काय, ह्यो आमदार होणार आणि मी कवर वाट बघू. मग याला पाळलं तर दुसऱ्या पंचवार्षिकला महा नंबर लागेल, मला सांगत येते. मग ते काय म्हणतंय, त्याला पाडायचं ना, तुम्ही कोणचा द्या नका महा नंबर, आम्ही त्याला निवडून आणतो. म्हणजे ह्यो पडर महा नंबर, मग बघा त्यांच्यात किती डेंजर आहे. मला तर वाटतं त्यांच्यामुळे तर आमचे निवडून येते का गाणू.
इतकं भयान शिकवी देते ते. म्हणतात मी पंधरा वर्ष झालो म्हणलं तयारी करतो. मागच्या बारीनं मला म्हणले एवढे बार जाऊन दे, दुसऱ्या बारीनं तुला मागच्या दारातून घे. म्हणजे विधान परिषदेला म्हणला होता वाटतं त्याला. ते म्हणला तिथं हुकलो. मग दुसऱ्या बारीनं ते म्हणले आता ह्या बारीनं तुला तिकीट देतो. ते म्हणलं एक ते माणूसच घेतला बा आमच्या पक्षात. आणि मग तोच आहे आता त्याचा नंबर आहे, मग मी काय करू? मग लय पैसे उडवले म्हणला. एक जण तर म्हणला मग वावरच गेलं प्रचार करण्या करण्यात. म्हणून मग ते ते म्हणतात मग आता याला पाळलं तर आमचा नंबर लागल. असे लई आहेत त्यांचे बी. आणि आमच्या सगळे सामान्य उभा राहणारे. सामान्याचे लाटे बाबा भावा, सामान्याचं कल्याण.
दादा, मराठवाड्यामध्ये काही नोंदी सापडल्या गेल्या, तपासल्या गेल्या, त्याच्यामध्ये.